ऊन होय का काय होय बापा, किती कडक ऊन तपून राहिली आता. हा जमतेम तर एप्रिल महिना संपला, मे महिन्याचा पहिलाच हप्ता आहे, जम जमतेम इनमिन आजची तीन तारीख आहे आणि काय कडक ऊन तपून राहिली बापा बापा. हा हे ऊन तर मार सहनच नाही होत, दिवसभर कडक ऊन तपते. हा ना तर एका रंगाचा जीवन जाते कसा तर कसा. काय ऊन होय बापा हे, भल्ला पाव भल्ला उन्हाळा ह्या वर्षी. हो ना तर चांगलंच सणकून राहिलं जिकडे तिकडे जिकडे तिकडे, नाव फटकाले भेटत नाही माणसाले इकडच्या तिकडे, एकाच ठिकाणी सावलीतच राय म्हणते, एवढी कडक ऊन आहे बापा ह्या वर्षी. काय होईन ना काय नाही काही समजत नाही. एवढ्या उन्हात तर कितीक लोकांचं नुकसान होऊन राहिलं बापा. हा लय लय लोकांचं नुकसान होऊन राहिलं, काही लोक तर उष्माघातानं मरूनही गेले. हा रोजच्या पेपरात काही ना काही काही ना काही बातम्या चालूच आहे, कोणी कुठं उष्माघातानं मेलं, कोणी कुठं उष्माघातानं मेलं. हो ना तर आता पाहून घे बरं, जरासेच तर आपण पाणी भरायला चालू नळावर, हा तर काय कडक ऊन झोमून राहिली अंगाले, असं वाटते का तव्यावर उभा आहे काय आपण, एवढी कडक ऊन लागून राहिली. नाही तर काय हो कौसाबाई, हा किती कडक ऊन आहे यावर्षी तर बापा, एवढे ऊन आहे, भल्ली जैरे ऊन आहे. हा हे ऊन तर सहनच नाही होऊन राहिली, एवढे कडक ऊन तपून राहिली. ऊन होय का काय होय बापा, काही समजतच नाही. हो ना तर भल्ली बेकार ऊन आहे, माझ्या तर घराच्या बाहेर निघाले जीव नाही होत. पण आता हे पाण्याच्या यानं काय करावं लागते बापा, याच लागते. हा आता आपल्या घरी नळ नाही ना फळ नाही, काय करता मग? मग इकडे सार्वजनिक नळावर येऊन पाणी भरूनच घ्या लागते. हा एवढ्या उन्हात येऊन. आणि हे बटे ग्रामपंचायतवाले हा मस्त सकाळी नळ सोडावं सहा साडेसहा वाजता, सात एक वाजता, हा नाही तर मग संध्याकाळी सोडावं मस्त पाच वाजताच्या नंतर. हा ऐन राव डाव पाहिजे ना दुपारीच सोडते, हा एक दीड वाजता. एका टाइम काय का नळ सोडायचा, मस्त चांगला दिवसानं सोडावं मस्त सकाळ संध्याकाळ. हा तर तवा नाही सोडत आणि ऐन दुपारी सोडते. म्हणजे एवढ्या उन्हात या म्हणते तुम्ही पाणी भरा म्हणते, हा कडक उन्हात बिमार व्हायले. हा फालतू एखादा चक्कर येऊन पडून पडून गेलं, हे गेलं ते गेलं, यायला काय समजते हो? हा हे लोक निरा आपला विचार करते. हा हा ना तर ह्या टाइम काय का नळ सोडायचा. अहो काय म्हणतं ह्या ग्रामपंचायतवाल्याचे कामं तर एवढे बेकार आहे. हा टायमावर कचऱ्याच्या गाड्या नाही पाठवत, हा टायमावर नळ नाही सोडत. एवढा उन्हाळा लागला, हप्ता हप्ताभर हप्ता हप्ताभर नळ नाही येत. हा नळ आले तर आले, अशा ऐन दुपारी नळ आणते. हा एवढ्या दुपारी नळ चालू करते, तर काही लोकांचं पाणी होते आणि काही लोक बिचारे तसेच राहते. हा मस्त संध्याकाळी किंवा मग सकाळी चालू करावं त्यानं. हा तर ह्या सांग सकाळ संध्याकाळचा टाईम तर हटूनच दिल्यासारखा आहे, मी एवढ्या दुपारी नळ चालू करते. माहीतचं पोरगं तर भल्लं बोललं होतं बाबा त्याले त्या ग्रामपंचायतच्या चपराशाले, म्हणे काय होय म्हणे तुमचं निराप काही पाणी सोडता, हा दहा दहा दिवस कचऱ्याची गाडी नाही पाठवत म्हणे गावात. हा एवढा लय हे झालं. आता काय माहीत बाबा आता काय होते आणि काय नाही, त्या ग्रामपंचायतच्या तर पागल होऊन गेलं, कसे कार्य करते तिथचे तर. काय करतं कौसाबाई, ह्या ग्रामपंचायतवाल्याचे कामच तसे आहे बापा. यायले किती डोकं फोडू फोडू सांगा आणि याच्या जवळ किती कंप्लेंटा करा तरी काही समजत नाही. हा त्याच्या घरी सगळं बरोबर राहते तर त्याला काही चिंता नाही राहत. हा आणि गावच्या लोकांचा विचार करते काय मग, असे राहते लोक. जाऊ द्या, काही एवढा विचार नाही करा. ऊन एक तर वरतून लय तपून राहिली, चला बका बका भरून या घागरा, चला लवकर लवकर घराकडे. हा एवढ्या उन्हात कोणी तर थांबत बसते बाबा. हो हो चाल लवकर रुपाली, काय करते ते एवढ्या उन्हात थांबून, बरं बका बका घरान चाल.
चला बापा आता पोटभर जेवण झालं, झोपाव आता. हा एक तर पोटभर जेवण झालं म्हणजे झोपही भरली लवकर लागते. हा चला आता झोपा मस्त. आता रात्रीचे अकरा साडे अकरा वाजून गेले, झोपून जावा बापा. उद्या सकाळी लवकर उठा लागते, पाच साडेपाच वाजता उठून अजून कामधंदे करा लागते.
झोपणं मग, झोपणं लवकर. हा रातच्याने लवकर झोपत आहे, मग सकाळी लवकर जाग येते. इकडे बारा बारा साडेबारा वाजेपर्यंत चेती राहतं, मग सकाळी लवकर काही जाग येत नाही, मग लेट उठतं आठ एक वाजता. हा, मग झोप लवकर.
काय झोपा म्हणता? हा लेट काय झोपतो मी? हा एक त्या मच्छराच्या किती परेशान होऊन जाते. हा मच्छर त्याच्यातल्या त्याच्यात गरमी, हा एवढं परेशान होऊन जाते, मग झोप नाही लागत ना काही नाही. हा पाच पाच मिनिटानं दहा दहा मिनिटानं पाच पाच मिनिटानं दहा दहा मिनिटानं चव येते, झोप नाही येत ना काही नाही. आणि म्हणता बारा एक वाजेपर्यंत चेती राहतो, चेती काय राहतो मी? हा ह्या मच्छराच्या आणि ह्या गरमीच्या तर परेशान होऊन जाते. काय गरमी होते तुम्हाला सांगून राहिली किती दिवसापासून, गावात कूलर लावा ना, कूलर आणा, कूलर आणा, हा कूलर लावा. तुम्ही काय ऐकता? हा कूलर लावायची तर हेच नाही पडत तुम्हाला बोंब. हा कूलर काही कामं सांगितले का तुम्हाला तर बापा पैसाच दिसते. हा हे पैसा लागते आणि ते लागते आणि ते लागते करत राहता. हा एवढ्या उन्हामध्ये एवढ्या गरमीमध्ये तसंच झोपवता. हा बिना कूलरनं किती मच्छर असते आणि किती गरमी होते माहिती आहे काय तुम्हाला? हा
अहो तर तुला माहीत आहे ना सध्या पैसे नाही म्हणून जवळ. हा तुला तर माहीत आहे सध्या पैसे नाही आहे म्हणून, आणि तरी तू कूलर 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 करून राहिली. हा तुला म्हटलं थांब एखादा महिना, हा ह्या एवढा महिना थांबून दे, पुढचा पगार आला तर पुढच्या पगारावर तुला कूलर घेऊन देतो. हा तर ते चालू आहे, आताच पाहिजे हे पाहिजे ते पाहिजे. हा आता एवढ्या उन्हामध्ये, हा आता एवढ्या इथून कुठून आणू आता कूलर? हा कुठून आणू आता पैसे कूलर घ्यायले? काय स्वस्त होते काय तो? पाच दहा रुपयाचा कूलर होते. हा पूर्ण सात हजाराचा कूलर होते ना, पाच सहा सात हजाराचा. मग कुठून आणू एवढे पैसे? मग तुला म्हणून राहिलो थांब एवढा महिना, आणून देतो पुढच्या महिन्यात.
हो काय म्हणजे काय पुढच्या महिन्यापर्यंत तशीच राहू काय मी गरमीत चढत? हा महिन्याभरात काय तशीच चढू काय? हा का पैसे नाही आहे म्हणता तुमच्याजवळ? हा एवढा महिना आला लागते देता सोपट्याले उदार उदार पैसे. आता मागा नाही एखाद्याले, मागा ना पाच हजार रुपये. हा मागा पाच हजार घेऊन या कूलर. आता नाही मागणार काय सोपट्या बोपट्याले, फक्त तुम तुमच्याजवळ राहते पैसे. हा याचा फोन आला त्याचा फोन आला का पैसे देऊनच देता, आणि आता घरी लागते तर पैसे नाही आहे पैसे नाही करता तुम्ही, तसेच आहे तुम्ही.
तर काय आता उधार वाधार मागायले का आता बाकीच्या कामधंदे नाही काय? हा सगळ्याले कामधंदे. एक तर उन्हाळा चालू आहे, लगन सराई आहे, हा कोणाचं काही आहे कोणाचं काही आहे. हा मग ह्या टायमात पैसा राहते काय लोकांजवळ? हा आता वावरा फावराचे कामं चालू होऊन गेले कोणाचे, कोण वावरं पेरले, हा तर कोणाचे काही कामं, कोणाचे शाळेचे ॲडमिशन राहिल्या. हा मग आता एवढे सारे कामं चालू झाल्यावर हा मग कोण पैसे देणार आहे? आणि तुझे काय आहे नेहमी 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 हा काही तुला पाहिजे तर तुरंतच पाहिजे. हा आता कूलर काय सस्ता होते काय? सात आठ हजाराचा कूलर होते ना. हा आणि त्याच्यातल्या त्याच्यात तुला एवढ्या घाईत पाहिजे. जसं का लय कूलर कूलरमध्ये झोपत होते त्या बापाच्या घरी.
बापा गिपाची गोष्ट नका काढावं. हा मोठे सांगून राहिले अकलीनं गोष्टी तर. हो ना, तर माझ्या बापाच्या घरी काही असं अंगणात झोपा लागे काय मला? हा मस्त कूलर राही ना आमच्या इथं तर एका सफरीत एक कूलर आहे मस्त चांगला मोठा. हा सगळेजण काय एकाच कूलरमध्ये मस्त सगळ्याला हवा पुरे. आणि इथं इथं तर ढंगाचा पंखा नाही आहे. हा पंखा चालू केला का तो गर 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 घुमते आणि कुच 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 आवाज होते त्या पंख्यातून. असं वाटते का पडते काय बा पंखा अंगावर, अशा टाईपचा तर पंखा होऊन गेला तो. आणि सांगून राहिले मोठ्या गोष्टी मला तर. हा ना, तर चालले मोठे त्या बापाच्या घरी होता काय कूलरवाले तर. हा ना, तर माझ्या बापाच्या घरी होता ना आता बी आहे कूलर. हा तुमच्याच जवळ नाही आहे कूलर. हा ना, तर इकडे बाहेर अंगणात झोपा लागून राहिलं या एवढ्या मच्छरामध्ये आणि एवढ्या गरमीमध्ये.
बाप्पा माहीत आहे ना, सगळ्या एक एक रूममध्ये कूलर आहे म्हणतो तो. हा पूर्ण गावा मिळून तर कूलर नाही आहे तुमच्या गावात एखादा, आणि मोठ्या गोष्टी सांगून राहिली मला तर.
चाला ना, चालून पहा आमच्या गावात दाखवतो पूर्ण गाव मिळून काय नाही, माझ्याच घरी तुम्हाला एक कूलर दाखवतो ना, पूर्ण रूममध्ये पंखे दाखवतो. हा इच्छा थोडी आहे झोपा लागून राहिलं सफरीमध्ये. हा निरा मच्छर मच्छर डसून राहिले आणि तिकडून उन्हानं गरमीनं हे पिसारून टाकलं.
अहो तर अशा खुल्या वातावरणातच खेड्यापाड्यानं किती झोप लागते. हा तुला माहीत आहे काय, या खु खुल्या वातावरणातच मस्त झोप लागते. आणि ते झोपता तुम्ही शहरामध्ये चार कमऱ्याच्या अंदर. हा इकडले लोक आणि तिकडले लोक. हा निरा कसंच्या कसं वाटते ते एकदम कुंडल्या कुंडल्यासारखं. इथं गावात किती मस्त वाटते खुलं खुलं. हा मस्त चांगलं खुलं खुलं वाटते, तिथे एखाद्या कुंडल्यासारखं वाटते. हा
कोणत्या कामाचं तुमचं खेळून खेळ. हा टायमावर गाड्या नाही भेटत ना काही नाही. हा एखादा एखादी जर एस टी गेली तर अर्धा घंटा एस टीसाठी बसा लागते आणि एखादा ऑटो जर भरून गेला तर एक एक दीड दीड घंटा तर ऑटोच नाही भरत तुमच्या इथं. हा आणि मोठ्या गोष्टी सांगून राहिले तर तुमचं गाव असं तुमचं गाव तसं. त्या गोष्टी सोडा त्या इकडल्या तिकडल्या आणि पहिले तर कूलर लावा तुम्ही. हा नाही तर तो जो घरचा कूलर आहे काय बिघडला त्याचं ते सुरत दुरुस्त करून घेऊन या आज. एवढ्या गरमीमध्ये कोण काही इथं कोणाकडून सणणं नाही होत बा.
अहो तर आज आणतो, आज त्या मेकॅनिकललेच बोलावलं मी. दोन अडीच वाजता येतो म्हणे दुपारी, आणि पाहतो म्हणे काय झालं तर. हा बदलून देतो म्हणे काय त्याचे ते पंखे वंखे खराब झाले का काय खराब झाले तर.
हा बदलून द्या तो. हा एक तर इथं त्या एवढ्या उन्हात नाही एवढ्या त्या गरमीमध्ये काही झोप लागून नाही राहिली. बका बका काय आहे बदलो बदलो करा आणि द्या पलटो पालटो करून पंखे न फंखे काय काय आहे तर.
हा हो आज येते ना तो, आज येते तो वायरमन, त्याच्यापासून बदलून घेतो.